राजकारण चुलीत गेलं, मराठा आरक्षणावर गणरायासमोर मुख्यमंत्र्यांची भूमिका स्पष्ट. मराठा आरक्षणासाठी Manoj jarange patil यांनी सुरू केलेल्या आंदोलनाचा आज दुसरा दिवस आहे. मुंबईतील आझाद मैदानावर मोठ्या संख्येने मराठा समाज जमला आहे. दुसरीकडे सरकार चर्चेसाठी तयार असून Maratha aarkshan समितीचे प्रमुख माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे आझाद मैदानावर चर्चेसाठी पोहोचले आहेत. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत सरकारची भूमिका स्पष्ट केली. फडणवीस म्हणाले, आमच्या तत्वात दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणे बसत नाही. राजकारण चुलीत गेलं, पण एकाच्या समाधानासाठी दुसऱ्याला असंतुष्ट करणे आम्हाला मान्य नाही. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी स्पष्ट केले की कोणताही निर्णय संविधानाच्या चौकटीतूनच घेतला जाईल. जर एखाद्या समाजाला तात्पुरता आनंद दिला तर भविष्यात त्याचा मोठा उलट परिणाम होऊ शकतो. त्यामुळे सर्वसमावेशक तोडगा काढणे महत्त्वाचे आहे, असे त्यांनी सांगितले आहे. त्याचा भर सर्व समाजाचे समाधान होईल अशाच निर्णयावर आहे आणि तो निर्णय संविधानिक असावा, हे स्पष्ट पुन्हा त्यांनी सांगितले. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.